हॅलो फ्रेंड्स, जसे कर्म तसे फळ, बरोबर आहे की नाही? तर स्वागत आहे तुमचं मैत्रिणींनो माझ्या स्वा चॅनलमध्ये, स्वतःच्या चॅनलमध्ये, जे तुम्ही ॲज अ रिॲक्शन बघतात, ॲज अ कॉमेडी बघतात आणि मजा मस्ती असते. आज कॉमेडी आहे, एंटरटेनमेंट आहे, सगळं होणार आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि जर आवडला असेल आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम द्या. ठीक आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे एक आपल्या यूट्यूबमध्ये, जी म्हणजे स्वतःला ना रूपसुंदरी समजते, ठीक आहे, आणि तिला वाटतं की माझ्याकडेच कंटेंट आहे, ठीक आहे, आणि कंटेंटच्या नावावर आपल्या चॅनलवर काही पण टाकायचं, नवऱ्यावर भांडणं आणि दुश्मनी करायची. समोर एकदम आपण चांगलो असतो, पण मागे आहे ना, तिला जेलमध्ये टाकली ना तर मला लॉटरी लागेल, लॉटरी, माझी पन्नास लाखाची लॉटरी, माझी दहा लाखाची लॉटरी, असं करायचं. म्हणजे समोरून आहे ना लोकांना म्हणजे एवढं हे करायचं की किती मी ती चांगली आहे, ती चांगली आहे, आणि मागून गेमिंग, प्लॉटिंग असं. तर ही जी बाई आहे ना, ह्या बाईने काही एक दोन तीन वर्षा अगोदर एक काही बायकांबरोबर एकत्र येऊन एक एका बाईला एवढं मारलं होतं, एवढं मारलं होतं. पण त्या बाईचं मला आश्चर्य वाटतं की ही बाई आता पलटली आहे आणि हिचं ब्रेन वॉश कोण केलं आहे मला माहीत नाही, पण एवढं प्रकारे घाणरित्या तिचा ब्रेन वॉश केला आहे. ज्या जी बाई जी माधुरी पाटील तिला मदत करायला आली होती तिच्यावरच उलटी पडलेली आहे आणि ती माधुरी पाटीलला म्हणजे चुकीचं दाखवते. माधुरी पाटील त्या दिवशी लाईव्हमध्ये पण जे होत होतं तिने तिकडेच तिकडेच ते संपवायला हे केलं होतं. आणि हे सगळ्यामध्ये फसले कोण, त्या आता ही ही जी आहे बाई, जी जिला चपलांचा हार घातला होता ती बाई, ठीक आहे ना, तर ती बाई उलटून माधुरी पाटीलवर पडलेली आहे. पण मला वाट मला माहिती आहे की माधुरीताई आपल्या असं काही नाही आहे. हिचं काय आहे, हिला हिच्या हिच्याबरोबर जी आता टीम जॉईन झालेली आहे त्या फालतू आहेत आणि हिला जे होतं म्हणजे हिला हिच्या काही इच्छा पूर्ण करायच्या होत्या अगोदरच्या, जसं तुम्ही समजून घ्या, इच्छा म्हणजे तसं नाही, फालतूच्या नाही, तिला व्हायचं होतं स्लिम ट्रीम व्हायचं होतं, सगळं झाली आणि तिला पैसे भेटले, त्याच्यामुळे ती हे सगळं करू लागली. आणि आता म्हणते की तिला तुझ्या पोरापासून दूर केलं. अरे मुलांना अक्कल असते. हां, ती स्मिता जेलमध्ये गेली तिच्या कामामुळे, चुकीच्या कामामुळे. आणि ती कोण आहे तिने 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 तिच्या पोरीला विकलं होतं. मला सांगा, कोणी कोणाच्या पोरीला असं पैशासाठी विकलं तर पोरगी राहील का? लाखो लाखो रुपयासाठी अशा आईकडे कोणती पोरगी राहील का मैत्रिणी, मला तुम्ही सांगा. स्मिताने काय केलं होतं तुम्हाला माहिती आहे थर्टी फर्स्टला, हां, त्या तिच्या पोराबरोबर.
बरोबर आहे की नाही? डॉक्टरच्या भावा भावाबरोबर काय केलं होतं, मग ते कशामध्ये गेलं, ते काय झालं, हे तुम्हाला सगळं माहिती आहे. कोणी कोणाला दूर केलं नाही. लोकांनी का कंप्लेंट केल्या पोलीस स्टेशनला जाऊन आणि स्वतः त्या मुलाच्या बहिणीने, तो ॲडॉप्टेड होता, ठीक आहे ना, तर त्याला त्याच्यावर पण हे सगळं प्र म्हणजे हे झालं. पोक्सो ॲक्टमध्ये तिला आतमध्ये घातलं, मॅडमला पण आतमध्ये जाऊन आले आहेत. मॅडमचे पुष्कळ असे आहेत जे लपलेले आहेत, ते पण जरा बाहेर आलेले. त्याच्यामुळे ती महिन्या महिन्याला, दोन दोन महिन्याला मध्ये जात बाहेर जात मध्ये बाहेर येत असते. आता सध्या बाहेर आहे, पण जास्त बाहेर असल्यामुळे परिणाम मेंदूवर पडलेला आहे मॅडमला आणि अशीच लाईव्ह घेऊन बसते. तर आज यांच्या टीममधली एक जी बाई आहे ना, तिला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं होतं आणि हे पोलीस स्टेशनमध्ये बोलवल्यानंतर तिचा मोबाईल जप्त केला. हो, मोबाईल जप्त करणार, कारण त्या मोबाईलमध्ये जे काय आहे हे सगळं तुमचं लफडं बाहेर येतं आणि त्याच्यामुळे तुम्ही काय करता, तुमचं जे गुप गुपित आहे ते बाहेर येणार आहे. हे सगळं लोकांना माहिती आहे. तुमचे किती चॅनल आहेत, कोणत्या फेक I D, सगळं बाहेर येणार. त्याच्यामुळे हे लोकं घाबरून आता लोकांना घाबरा म्हणजे लोकांमध्ये हे करत आहेत की हिच्यामुळे असं झालं, तिच्यामुळे असं झालं. मोबाईलमध्ये जे आहे ते सगळं बाहेर येणार आहे. आणि एक मी सांगते, ही जी बाई आहे अगोदर तुम्हाला माहिती आहे का, ती स्मिता होती. तर स्मितासारखंच टोन बघा, स्मितासारखंच तिने हे केलं आहे की स्मिता पण तेच करायची, जर काय झालं तर मी जाणार, मी हे करणार, मी असं करणार, मी तसं करणार. म्हणजे आता एक म्हणजे लोकांना मूर्ख बनवण्यासाठी लोकांना काय आता असं असं मी हे करत आहे, मी इथे जात आहे तिथे, आणि फोटो काढला मस्तपैकी, दुसऱ्यांना सांगितला फोटो काढ आणि तो फोटो असं पोस्टर केलं आणि लिहून टायपिंग बिपिंग करून गेलं. जी बाई अनाडी आहे, अडाणी अडाणी अनाडी अनाडी आहे, कारण शिकली पण असेल, हुकलेली पण आहे ती, पण तिला ना खरं आणि खोट्यामध्ये फरक नाही कळत. आणि हे जे आहे ना एडिटिंग बिडिटिंग, ही ही काय करत नाही, ही चिंदीचोर करत नाही. या चिंदीचोर बरोबर असे पुष्कळ लोक आहेत ना, हे सगळे एडिटिंग करून देत आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की खोटं म्हणजे खोटं एवढं खोटं बोलता ना तुम्ही, तुम्ही स्वतः त्या दलदलमध्ये ना फसणार आहे खरोखर. कारण तेव्हा सत्य होतं, तेव्हा ते जे होतं ते सत्य होतं, पण आता जे आहे हे सगळं खोटं आहे. आणि त्या माधुरी पाटीलचा प्रोग्राम थांबवण्यासाठी हे लोक एवढं प्रयत्न करत आहेत ना, ते मी सांगते सगळं नाकाम होणार आहे. ह्यांनी पैसे घेतले, त्यांनी पैसे घेतले, अरे बाबा प्रूफ आहे का तुमच्याकडे? असे कोण कोण फोन करून बोलतील माझ्याकडे पैसे घेतले, पण प्रूफ आहे का? नाही. मला तरी काही माहितीच नाही. पैसे आमच्याकडे तर कोणी काय पैसे विचारलेलं नाही आहे फर्स्ट ऑफ ऑल.
मेळावे होण्यासाठी आम्हा आमच्याकडे तर कोणी पैसे नाही विचारले, प्लस आम्हाला कोणी सांगितलं पण नाही की तुम्ही करा आमचं चॅनलचं, एवढं मोठ्या चॅनलचं आम आम्ही पण काय आमची काय लायक माझी काही लायकी नाही आहे एवढ्या मोठ्या चॅनलचं. पण ॲज अ मै मैत्रिणी, असं मैत्रिणी म्हणजे काय आम्ही काय दररोज बोलत नाही, असं कधी महिन्यातून एकदा असं हाय हॅलो असं तेवढंच. बाकीचं लाईव्हमध्ये पण मी नसते जास्ती करून. पण सगळ्यांसाठी मी सपोर्ट करते का, कारण ते जी बाई आहे, जी व्यक्ती आहे चांगली आहे, तिचं सगळं जे दुःख आहे आपल्याला माहिती आहे. पण हे त्या दुःखावर हे लोकं मीठ चोळतात, लिंबू पिळतात की तू असं आहे, तुझं लेकरू तसं आहे, तू मुलांना बघत नाही, तू असं आहे, तू फिरते. अरे एक एज्युकेटेड बाई आहे ना, बाहेर काम करूनसुद्धा घरी येऊन मुलांना शिकू शकते. आणि जर तिचा नवरा तिला मदत करत असेल, जर तिचा नवरा वेल सेटल्ड आहे, शिकवत असेल, मग तुमची का जळते? ही लोकं म्हणतात की ही बाहेर फिरते आणि ती म्हणजे तिचा नवरा घरी. मग तिचा नवरा वेल सेटल्ड आहे, त्याला अक्कल आहे. तुमचा नवऱ्यासारखं नाही की असे मंदिरामधले पैसे चोरले आणि गायब. बरोबर आहे की नाही? ह्या लो ह्या ह्या लोकांचे बायक ह्या अशा बायकांचे नवरे सगळे लफडे आहे, लफडेवाले आहे. स्वतःच्या नवऱ्याचे लफडे स्वतःच यूट्यूबवर दाखवले आणि दुसऱ्यांच्या नवऱ्यांचं सगळं ह्या लोकांना डिटेल पाहिजे की तो शिकवतो काय. अरे शिकवतो ना, त्याची जम जिम्मेदारी तो करतो, निभवत आहे, पोरीला शिकवतो आहे. ॲडेटर असलं तर काय झालं, असं चोरून नाही आणलं तुमच्या गुरुमय्यासारखा. तुमच्या गुरुमय्याने ते रेल्वे काय काय ट्रॅफिकच्या ह्याच्यामध्ये पोराला चोरलं होतं असं आम्ही ऐकलं आहे. आणि आले मोठे लोकांना शिकवायला. काय बाई आहेत, म्हणजे दुसऱ्यांना समोर राहून असा फोटो खेचायचा. आणि लहान पोराला, तुला तर पहिलं पोस्को लागायला, काय पोक्सो हां लागायला पाहिजे का, कारण ते लहान पोराचं कितीतरी आयुष्य आहे. त्यासाठी त्या पोरीला बाहेर पाठवलं. मला त्या पोरीचं वाईट वाटतं की जी कसं माइंड असेल बिचारीचं, घरात भांडणं, नवरा चांगला नाही. त्या पोरीला पण वाटत असेल की कसली आई मला भेटली म्हणून. मला तर त्या पोरीचं वाईट वाटतं. नशीब ती बाहेर ते शाळेत दुसरीकडे शिकते. नशीब ती तुझ्यावर राहिली असती तर काहीच नाही, अंगाने काहीच नव्हती बिचारी. खायला प्यायला अख्खा दिवस यांचं शूटिंगच असायचं. आता बाहेर आहे त्याच्यामुळे जरा शिक्षणामध्ये मन आहे, नाहीतर ह्यांचं काय फोटो, व्हिडिओज, एडिटिंग आणि खोटं खोटं रडायचं. बाबा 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 काय नाटकं होती, क्या दिन थे वो. <laughs> तसं आहे. त्याच्याबरोबर ती ती फॉरेनर चिकणी चमेली ती पण होती. चिकणी चमेली पण तुझ्यावर गेली का? हां, चिकणी चमेलीने फोटो काढला असेल, आता समजलं मला. ते थंबनेलमध्ये चिकणी चमेली आहे ना ती, एवढं इथे टिकलीवाली, छोटी टिकलीवाली, हो मोठी नाही, असं चिकणी चमेली आहे ना फॉरेनर, हां हां, तिने काढला असेल फोटो आणि पाठवला असेल, घाल तुझ्या चॅनलवर. आणि ह्या लोकांचं मी सांगते, जे आता चॅनलवर आहे ना ते काय म्हणतात, ह्यांचं चॅनल चालत नाही म्हणून ह्यांच्या चॅनलवर कोणाचे व्हिडिओ पडतात ते टेकवाल्यांचे, टेकवाल्यांचे का की त्याने भरपूर पैसे दिले असतील ना हिच्या चॅनलवर. आणि त्यांच्या चॅनलमध्ये सगळे जे कमेंट्स आहेत ना टेकवाल्यांचेच आहेत. मला समजत नाही, तर हिचं चॅनल फॅमिली चॅनल आहे, हे फॅमिली भांड भांडणाचं चॅनल आहे, त्याच्यामध्ये टेकवाल्याचे व्हिडिओ पडत आहेत. म्हणजे काय, म्हणजे टेकवाला भरपूर पैसा देत आहे आणि म्हणते माझ्याकडे पैसा नाही म्हणते. स्वतःच्या भावाबरोबर भांडणं करून, हां, अगोदर एवढे चांगले होते, मग आता काय दाखवतात आहे की भाऊ वाईट आहे आणि भाऊ बेवडा आहे. बरोबर आहे की नाही? आता नवरा नवऱ्याला कंट्रोलमध्ये आणू शकलं असतं. कितीतरी बायका मी मुंबईमध्ये बघितले, नवरा ड्रिंक करत असेल ना तरी त्यांनी त्यांचा ड्रिंक सोडवलं. पण हे लोक, ह्या लोकांना काय आहे, ह्या लोकांना फक्त सोशल मीडियाचं पडलं आहे. सोशल मीडियावर बघायचं, मस्त व्हिडिओ टाकायचं, नवरा बेवडा असून दे काय असून दे, सगळं कंटेंट, सगळ्यांना कंटेंट हवा, कंटेंट. बरोबर आहे की नाही? आणि काय बाबा आजकाल काय काय करतात, मी इथे चालली, मी तिथे चालली, त्या पोराला घेऊन पहिला पोक्सो काय ते ॲक्ट घाला यांच्यावर. हां, ह्यांचं जीवन हे करतात, त्या पोराचं पण जीवन खराब करतात आहे. पहिलं ते ॲक्ट टाका ह्या लोकांवर आणि यांना आत टाका, जिथे भेटेल तिथे आत टाका. आणि जे असं बोलतात आहे ना की मी असं करते तसं करते, मी वरती जाते, मी त्याच्यावरती जाते, म्हणजे तर जे बोलतात ना त्यांना पण पहिलं जेलमध्ये जावं लागतं. आणि ज्यांनी ज्यांनी त्यांची तो व्हिडिओ पाहिला असेल ना, व्हिडिओ रेकॉर्डिंग ती सेव्ह करून ठेवा, जर भेटली तर तिला पहिलं आतमध्ये टाकतील. तसं आहे. कारण ते बोलतात ना असं मी वरती चालली, मी खालती चालली, असं जे बोलतात आहे ना, तर ते पण सांगायचंच नसतं. ठीक आहे ना. त्यासाठी तुम्ही जे काय करत आहेत तुम्ही स्वतः फसत आहात. बाकीचं काय नाही माहिती नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि काय करायचं कमेंट करायला. पहिल्यांदा पाहत असाल तर लाईक, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि काय आला सबस्क्राईब करा आणि ठोका तिथे आयकॉनला ऑलला. Bye bye. <laughs>